नमस्कार, मी आज आले आहे अ, गहू, बाजरी, कडधान्य या होलसेल शॉपमध्ये. आपण चला तर एक्सप्लोअर करूया. पाहू शकता अ, किती धान्य आहे या शॉपमध्ये, होलसेलमध्ये आहे सगळं. आता आपण एक एक करून त्यांना रेट विचारूया. ही गावरान ज्वारी आहे, चाळीस रुपये किलोनी.
चाळीस रुपये. कट्टा घेतला तर
कट्टा घेतला तर अडतीस रुपयांनी देतात त्या, तीस किलो आणि पन्नास किलोच्या प्रमाणामध्ये. ही किती वाली आहे?
पंचेचाळीस वाली.
ही पंचेचाळीसवाली आहे. सुट्टी घेतली तर पंचेचाळीसनीच ना, आणि अ, कट्टा घेतला तर त्रेचाळीस. ज्वारीचं नाव आहे जूट. अ, ही कशी किलो आहे? पन्नास रुपये किलो.
कट्टा घेतला तर अठ्ठेचाळीस.
कट्टा घेतला तर अठ्ठेचाळीस रुपये. यांच्याकडे खूप व्हरायटी आहे, पाहू शकता तुम्ही.
बारशे
ही बारशीची आहे का?
पूर्ण किलो.
तिन्ही पण बारशीच्या आहेत. आणि डायरेक्ट तुम्ही दळायला टाकू शकता, काय म्हणजे असं निवडायची वगैरे गरज नाही. खूप स्वच्छ आहे, पाहू शकता. खडा वगैरे काहीच नाही याच्यात. मी पण अ, स्वतः इथूनच घेते नेहमी ज्वारी. निवडायची गरजच नाही आहे, एकदम निवडल्यासारखीच आहे. गहू स्टार्टिंग प पस्तीसपासून सुरुवात आहे. ह्याला थोडं साफ करावं लागेल.
शेतगहू.
हां, शेतगहू आहे हा.
शेतगहू.
आणि हा पण बीडचाच आहे का?
बारशे.
बार्शीचा, सॉरी, हा पण बार्शीचाच आहे. आणि अं, हा कट्टा घेतला तर कितीला पडेल?
तेहतीस.
तेहतीस रुपयांनी पडेल हा. तीस किलो पन्नास किलोचा कट्टा घेतला तर हा तेहतीसनी पडेल. आणि हा कितीवाला आहे?
अडतीस वाला.
हा अडतीसवाला आहे. ह्याला
कट्टा घेतला तर छत्तीस नाही, ह्याला साफ करायची जरूरत नाही.
हा ह्याला साफ करायची गरज नाही. कट्टा घेतला तर छत्तीसनी पडेल. आणि हा कितीनी आहे?
चाळीस वाला आहे, कट्टा घेतला तर अडतीस.
हा चाळीसवाला आहे. कट्टा घेतला तर अडतीसनी भेटतो. पाहू शकता, एवढे प्रकार आहेत गव्हाचे. हे सगळे गहू गावरान आहे बार्शीचे. ह्यांच्याकडे सगळं असं अं, गावरान पद्धतीने मिळतं.
ही बाजरी आहे, हिला पण निवडायची गरज नाही आहे, डायरेक्ट तुम्ही दळायला टाकू शकता. ही अडतीस रुपयांनी ना. बाजरीत नाही कमी होत कट्टा घेतला तरी, हे अडतीसनीच मिळेल तुम्हाला. पण ह्यांच्याकडे रेट रेट खूप रिझनेबल आहे, एकदम शेतातून येतं ह्यांच्याकडे. आणि ही ज्वारी आहे, पिवळी ज्वारी, शुगर शुगर ज्यांना आहे त्यांच्यासाठी आहे ही, पाहू शकता. ही ज्वारी पस्तीस रुपये किलो आहे. आणि ह्याचे जा-, जास्त कट्टा घेतला तीस किलो पन्नास किलोचा तर ह्याचे रेट कमी होईल. किती होईल ह्याचे कमी? तेहतीसनी होऊन जाईल ह्याचे. ही मोहरी आहे, बारकी गावरान एकदम मोहरी आहे ही, नव्वद रुपये किलो आहे ही, पाहू शकता. ह्यांच्याकडे तांदळाचे पण आहेत प्रकार. अ, हा इडलीसाठी पण तुम्ही घेऊ शकता. तीस रुपये किलो आहे हा. ह्याचा कट्टा घेतला तर होतो का कमी? ह्याचा कट्टा घेतला तर कमी करतात, अ, कमी करतात ते, अठ्ठावीसनी देतात. आणि अ, ही पस्तीसनी आहे. हा तुकडा तांदूळ आहे पस्तीसनी, सोलापुरी. आणि हा, हा पण सोलापुरी तांदूळ आहे चाळीसनी. ह्याचे होतात का कमी? ह्याचे दोन रुपये कमी होतात कट्टा घेतला तर, अडतीस रुपयांनी होईल. आणि ह्याचे पण होतात ना, ह्याचे पण होतात. अ, हे ह्यांचे मूग आहे कडधान्यामध्ये, एकदम गावरान आहे. हे शंभर रुपये किलो आहे ना, हे शंभर रुपये किलो आहे. आणि हे तीळ आहे दोनशे रुपये किलो, गावरान तीळ आहे हे पण. हे पण काळं मूग आहे ना, हे काळं मूग आहे, सॉरी काळं उडीद आहे हे, शंभर रुपये ना, शंभर रुपये किलो. पाहू शकता यांच्याकडे तूरडाळ पण आहे, गावरान तूरडाळ आहे गावाकडची. कशी? एकशे तीस रुपये किलो आहे. बारशीची तूरडाळ आहे ही गावरान. ही हरभरा डाळ आहे नव्वद रुपये किलो.
ही मूग डाळ आहे गावरान सालटेवाली, सालटे पंचेचाळीस रुपये किलो. हा गावरान हरभरा आहे, सत्तर रुपये किलो आहे हा. ह्यांच्याकडे सोयाबीन पण मिळेल, पण सध्या संपलेलं आहे. त्यांचं धान्यांचं बार्शीला सुद्धा अं, मोठं शॉप आहे कडधान्यांचं, तिकडनंच त्यांचा माल इकडे येतो. शॉपचा ॲड्रेस आहे अं, लोहगाव पवार वस्ती, शिवराज कॉलनी, लेन नंबर पाच. त्यांचा मोबाईल नंबर आहे eight seven double eight four one nine three four one. ह्यांचं शॉपचं टायमिंग आहे सकाळी नऊ ते दोन दुपारी आणि अ, चार ते सायंकाळी चार ते अ, नऊ वाजेपर्यंत. शॉपला एकदा नक्की अवश्य भेट द्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. Thank you for watching. Bye.